खालील वर्ग समीकरण अवयव पद्धतीने सोडवा. एक्स वर्ग वजा 15x अधिक 54 बरोबर 0. इथे आपण अवयव करणार आहोत, तर त्यासाठी जे स्थिर पद आहे त्या स्थिर पदाचे अवयव करण्यासाठी त्याला आपण बाजूला लिहून घेऊयात. तर इथे मी 54ला बाजूला लिहून घेतो, यांचे आपण अवयव करणार आहोत. तर 54चे अवयव कोणते येतात? तर बघा, पहिला अवयव आहे 54 गुणिले 1, त्यानंतर दुसरी जोडी आहे 27 गुणिले 2, तिसरी जोडी आहे 18 गुणिले 3 आणि चौथी जोडी आहे 9 गुणिले 6. आता आपण चार जोड्या शोधलेल्या आहेत, त्यापैकी अचूक जोडी कशी निवडायची? तर त्यासाठी काय करायचं, हे जे स्थिर पद आहे त्याचे जे चिन्ह आहे ती ह्या अवयवांच्या जोडीची क्रिया करायची. इथे अधिकचं चिन्ह आहे त्यामुळे आपण बेरीज करणार आणि बेरीज किती आली पाहिजे तर मधल्या पदाच्या सहगुणका इतकी. मधल्या पदाचा सहगुणक इथे 15 आहे, म्हणजे आपल्याला अशी जोडी शोधायची आहे ज्यांची बेरीज 15 येईल. तर ही बेरीज 9 आणि 6ची केली तरच उत्तर 15 येऊ शकतं, म्हणून आपण त्या दोघांची निवड करायची. तर आपण 9 आणि 6ला लिहून घेऊयात. आता या 9 आणि 6ला चिन्ह कोणतं द्यायचं? तर बेरीज किती आली पाहिजे? 15. मात्र त्या 15चं चिन्ह आहे वजा, म्हणजे वजा 15 बेरीज आली पाहिजे. मग वजा 15 बेरीज कधी येईल? जेव्हा या दोघांचं चिन्ह वजा असेल तेव्हाच या दोघांची म्हणजे वजा 9 आणि वजा 6 यांची बेरीज वजा 15 येईल. तर इथे आपल्याला अवयव मिळाले, अवयवांची चिन्ह मिळाली. आता हे अवयव आपण समीकरणात मांडून घेऊयात. त्यासाठी काय करायचं, अगोदर दिलेलं जे वर्ग समीकरण आहे ते जसंच्या तसं लिहून घ्यायचं. एक्स वर्ग वजा 15x अधिक 54 बरोबर 0. म्हणून एक्स वर्ग पहिला अवयव आहे वजा 9, इथे लिहिला वजा 9, चल लिहायचं एक्स, त्यानंतर दुसरा अवयव वजा 6, त्याच्यासोबत देखील चल आहे एक्स अधिक 54 बरोबर 0. आता इथे आपण काय करायचं, तर पहिल्या दोघांची एक जोडी आणि उरलेल्या दोघांची एक जोडी अशा पद्धतीने जोड्या तयार करून घेतल्या. आता या जोडीमधून सामायिक अवयव बाहेर काढूयात. तर पहिल्या जोडीतून एक्स हा अवयव बाहेर निघू शकतो. एक्स वर्गला एक्सने भाग दिल्यानंतर राहिला एक्स, त्यानंतर वजा 9x ला एक्सने भाग दिल्यानंतर वजा 9 राहिले. आता दुसऱ्या जोडीचा विचार करूयात. तर दुसऱ्या जोडीमध्ये दोन्ही पदांना 6ने भाग जातोय, त्यामुळे आपण 6 बाहेर घेणार आणि या 6चं चिन्ह आहे वजा, त्यामुळे आपण वजा 6 बाहेर घेतले. वजा 6x ह्या पदाला जर आपण वजा 6ने भाग दिला तर फक्त x राहतात आणि अधिक 54ला वजा 6ने भाग दिल्यानंतर इथे राहिले वजा 9. बघा, वजा गुणिले वजा उत्तर अधिक येणार आणि 6 9 54 असा आपण गुणाकार करू शकतो. म्हणजे इथे वजा 9 उत्तर आलं बरोबर 0. आता जर आपण लक्ष दिलं तर दोन्ही जे कंस आहेत ते समान आहे. मग आपण तो कंस अगोदर लिहून घेतला x वजा 9 कंस पूर्ण, आणि कंसाच्या बाहेर जे आपण अवयव काढले होते ते दुसऱ्या कंसात ठेवूया, x वजा 6 बरोबर 0. आता इथे काय झालं तर दोन कंसांचा गुणाकार 0 आहे, याचा अर्थ दोन्हीपैकी एका कंसाची किंमत 0 असू शकते. म्हणून आपण अशा पद्धतीने लिहू शकतो x वजा 9 बरोबर 0 किंवा x वजा 6 बरोबर 0. म्हणून x बरोबर हे जे वजा 9 आहेत ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर ते अधिक 9 झाले, किंवा x बरोबर वजा 6 बरोबर चिन्हाच्या पलीकडे नेले अधिक 6 झाले. तर इथे x च्या आपल्याला दोन किमती मिळाल्या. पहिली किंमत आहे x बरोबर 9 किंवा दुसरी किंमत आहे x वजा 6. तर ह्या दोन्ही किमतींना आपण फ्रेम तयार करून घेतली. आता हे जे उत्तर मिळालं तेच उत्तर ह्या समीकरणाची मुळे आहेत, म्हणून आपण इथे लिहून घ्यायचं, म्हणून दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे 9 आणि 6 आहेत. तर अशा प्रकारे आपलं हे उदाहरण सोडवून झालेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल तर आठवणीने व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.